कोल्हापूरकरांच्या मनात कोण याचं उत्तर अर्थात चार जून रोजीच कळणार आहे. पण कोल्हापूरकरांनी नेमका कुणाच्या बाजूनं फैसला दिलाय हे मात्र आता मतपेटीत बंद झालेलं आहे. तिसऱ्या टप्प्यात कोल्हापूर लोकसभा मतदारसंघासाठी मतदान झालं आणि तिसऱ्या टप्प्यातलं सर्वाधिक मतदान नोंदलं गेलं. एकाहत्तर पूर्णांक एकोणसाठ टक्के इतकं मतदान कोल्हापूरमध्ये झालं. अर्थात पहिल्या दोन टप्प्यांमध्ये सर्वाधिक मतदान गडचिरोली चिमूर येथे झालं होतं आणि तो आकडा होता बहात्तर पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के. त्या खालोखाल सर्वाधिक मतदान कुठं झालं असेल तर कोल्हापुरात. त्यामुळे कोल्हापुरातला वाढलेला मतदानाचा टक्का कुणाला देणार धक्का असा प्रश्न आता संपूर्ण महाराष्ट्राला पडलाय. कोल्हापुरामध्ये महाविकास आघाडीकडून म्हणजेच Congress कडून Shahu Maharaj Chhatrapati निवडणूक रिंगणात आहेत, तर तिकडे महायुतीकडून अर्थातच शिवसेना शिंदे गटाकडून संजय मंडलिक पुन्हा एकदा दुसऱ्यांदा निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. आता कोल्हापूर म्हटलं की पहिलं नाव येतं ते आमदार सतेज पाटील. याच सतेज पाटलांनी मागच्या निवडणुकीत संजय मंडलिकांच्या विजयासाठी सर्वांना अंगावर घेतलं होतं, पण आता हेच सतेज पाटील या निवडणुकीत मात्र त्यांच्या पराभवासाठी त्यांनी निवडणूकच अंगावर घेतली आहे. कारण यंदा खरा सामना भले संजय मंडलिक वर्सेस Shahu Maharaj Chhatrapati असा रंगताना दिसत असला तरी खरी मदार आहे ती आमदार सतेज पाटलांवर. त्यांनी त्या ठिकाणी Congress च्या माध्यमातून मोठं रान पेटवलं. आपले तीन जे तिथले आमदार आहेत, अर्थातच आपल्या सर्वांनाच माहिती आहे कोल्हापूर दक्षिण, कोल्हापूर उत्तर आणि करवीर या तिन्ही ठिकाणच्या आमदारांची मोठ बांधली आणि काही करून शाहू महाराज छत्रपतींना निवडून आणायचंच म्हणून प्रयत्न सुरू केले. अर्थात आपल्याला सर्वांना आठवत असेल की महाविकास आघाडीनं एकमतानं जर कोणता उमेदवार आजपर्यंत दिला आहे तर तो म्हणजेच Shahu Maharaj Chhatrapati. आणि त्यावेळी मात्र ती जागा ठाकरे गटाकडे जाणार का Congress कडे हा मात्र प्रश्न उपस्थित झाला, पण नंतर Congress नं त्यात बाजी मारली आणि कोल्हापूरची जागा मिळवली. आता Shahu Maharaj Chhatrapati कोल्हापुरातून Congress कडून उभे राहिल्यानंतर शिंदे गटाकडून अर्थातच पुन्हा एकदा संजय मंडलिकांना निवडणूक रिंगणात उतरवण्यात आलं. आता हे संजय मंडलिक कोण, तर सदाशिवराव मंडलिक यांचे सुपुत्र. हेच ते सदाशिवराव मंडलिक ज्यांनी चार वेळा कोल्हापूरचं मैदान मारलेलं आहे, एकदा Congress कडून, एकदा अपक्ष आणि दोनदा राष्ट्रवादीकडून. पंधरा वर्षांपूर्वी याच सदाशिवराव मंडलिकांनी Shahu Maharaj Chhatrapati यांचे सुपुत्र संभाजीराजे छत्रपती यांचा पराभव केला होता आणि आता त्याच पराभवाची परतफेड करण्याची संधी शाहू महाराजांना मिळालेली आहे, कारण की यंदा शाहू महाराज छत्रपतींच्या विरोधात त्याच सदाशिवराव मंडलिकांचे सुपुत्र संजय मंडलिक यांनी आव्हान दिलेलं आहे. त्यामुळं पुन्हा एकदा मंडलिक घराणं वर्सेस छत्रपती घराणं असं दुसऱ्यांदा कोल्हापुरात पाहायला मिळतंय. अर्थात संजय मंडलिक हे मागच्या वेळी दोन हजार एकोणीसला खासदार म्हणून निवडून आले. त्यावेळी सतेज पाटलांनी त्यांच्या विजयासाठी आपल्याला आठवत असेल फार मोठी भूमिका निभावली, पण आता मात्र सतेज पाटील त्यांच्या पराभवासाठी निवडणूक रिंगणामध्ये आपली भूमिका बजावत आहेत. शाहू महाराज छत्रपतींना निवडून आणण्यासाठी त्यांनी कंबर कसली. अर्थात जर आपण विधानसभा निहाय मतदानाची टक्केवारी पाहिली तर चंदगडमध्ये अडुसष्ट पूर्णांक अठरा टक्के इतकं मतदान झालं. त्या ठिकाणी अजित पवार गट राष्ट्रवादीचे राजेश पाटील आमदार आहेत. राधानगरीमध्ये सहासष्ट पूर्णांक अडुसष्ट टक्के इतकं मतदान झालं. त्या ठिकाणी शिंदे गटाचे शिवसेना शिंदे गटाचे प्रकाश आबिटकर आमदार आहेत. कागलमध्ये त्र्याहत्तर पूर्णांक ऐंशी टक्के इतकं मतदान झालं. त्या ठिकाणी पालकमंत्री हसन मुश्रीफ जे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आहेत. अर्थात संजय मंडलिकांना विश्वास आहे की हे जे तीन मतदारसंघ आहेत इथून मला मत मताधिक्य जास्तीत जास्त मिळणार, चंदगड, राधानगरी आणि कागल. त्यामुळं कारण त्या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गटाची मिळालेली साथ, भाजपचं पाठबळ आणि स्वतःचा शिवसेना शिंदे गट, आणि त्यावरूनच आता पैज होड कोल्हापुरांमध्ये लागलेली आहे. कारण इकडे मंडलिक गटाकडून असा दावा केला जातोय की कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही भरघोस मतांनी विजयी होणार, तर तिकडे आठवत असेल आपल्याला की Congress कडून असा दावा केला जातोय की काही झालं तरी यंदा शाहू महाराज दोन लाख मतांच्या धिक्क्यानं म्हणजे मताधिक्यानं निवडून येतील. त्यामुळे ही जी खरी चुरशीची लढत आहे ती Shahu Maharaj Chhatrapati व्हर्सेस संजय मंडलिक यांच्यात. सदाशिवराव मंडलिकांचा जर विचार केला तर आपल्याला आठवत असेल की सदाशिवराव मंडलिक हे चार वेळा कोल्हापूरचे खासदार राहिले आणि त्यांचं जेव्हा नाव जाहीर व्हायचं तेव्हा साधा सर्वसामान्य कार्यकर्ता सुद्धा पदरची भाकरी घेऊन प्रचारात उतरायचा. पण आता तो फायटिंग मूड कुठे मात्र यावेळी दिसलेला नाही. अर्थात शाहू महाराजांविषयीची आस्था, गादीचा मान, राजांविषयीचा सन्मान हा देखील मतदारांमध्ये कुठेतरी चर्चेचा मुद्दा आहे. कारण की छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचे कोल्हापूरवर असलेले उपकार, त्यांनी केलेली कोल्हापुरात विकास कामं, विकास पर्व या सगळ्यांचीच आता उतराई करण्याची संधी कोल्हापूरवासियांना मिळालेली आहे. अर्थात त्या ठिकाणी आणखी तीन मतदारसंघ येतात, ते म्हणजे करवीर, कोल्हापूर दक्षिण आणि कोल्हापूर उत्तर. या ठिकाणी मात्र Congress ची ताकद आहे. करवीरमध्ये पी एन पाटील सडोलीकर आहेत, तिथे अठ्ठ्याहत्तर पूर्णांक एकोणनव्वद टक्के इतकं मतदान झालंय. कोल्हापूर दक्षिणमध्ये ऋतुराज पाटील हे Congress चे विद्यमान आमदार आहेत, एकोणसत्तर पूर्णांक ऐंशी टक्के इतकं मतदान झालंय. तर कोल्हापूर उत्तरमध्ये जयश्री जाधव Congress च्या विद्यमान आमदार आहेत, तिथे चौसष्ट पूर्णांक चोपन्न टक्के इतकं मतदान झालंय.
कोल्हापूरमध्ये ऐंशी ते शहाण्णव असा जर आपण विचार केला तर Congress चे पाच टर्म खासदार राहिले होते उदयसिंगराव गायकवाड आणि त्यानंतर चार टर्म खासदार राहिले सदाशिवराव मंडलिक. अर्थात दोन हजार चौदा मध्ये धनंजय महाडिक हे राष्ट्रवादीकडून विजयी झाले होते, पण दोन हजार एकोणीसला संजय मंडलिकांना उमेदवारी मिळाली आणि ते खासदार बनले. आता मात्र या ठिकाणी प्रचारामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा घेतला गेला तो म्हणजे राजा विरुद्ध प्रजा, दत्तक विधान, गादीचा वारस हा मुद्दा आणण्यात आला, पण या मुद्द्याला काही फारसं कोल्हापूरवासियांनी स्थान दिलं नाही. खरं तर या ठिकाणी नरेंद्र मोदींच्या सभा झाल्या, अमित शहांचा दौरा झाला, पण एवढं सगळं करून देखील कुठे ना कुठेतरी संजय मंडलिकांना पुन्हा एकदा संधी मिळणार का? कारण त्यांच्या विरोधात Shahu Maharaj Chhatrapati यांचं सर्वात मोठं आव्हान आहे. त्यामुळं पुन्हा एकदा राजेंना मान, गादीचा त्यांचं स्थान, त्यांच्याविषयीची आस्था याच्या विरुद्ध संजय मंडलिक यांनी गेल्या पाच वर्षात केलेली विकास कामं आणि सदाशिवराव मंडलिकांचे सुपुत्र अशी भूमिका आहे. अर्थात तिकडे त्यांना अजित पवार गटाची साथ आहे, भाजपचा पाठिंबा आहे, जरी खरं असलं तरी Shahu Maharaj Chhatrapati यांच्या बाजूनं ठाकरे गट आणि राष्ट्रवादी sharad pawar गटाची सहानुभूती देखील आहे आणि Congress ची ताकद. या सगळ्यांमधून आता नेमकं काय होणार, कोल्हापूरकरांच्या मनात कोण, याचा फैसला, याचं उत्तर चार जून रोजीच मिळणार. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.